विशेष सगळ्याच म्हणजे वेगवेगळ्या समाजातून पुढे येतोय. आदिवासींना आज रस्त्यावरती उतरण्याची वेळ आली आहे. काय नेमकं आदिवासींचं म्हणणं आहे?
आदिवासींचं आमचं म्हणणं बाकी कुठले काही नाहीये, कोणाला विरोधही नाहीये. जरी कोणी आरक्षण मागत असेल तर ते त्याचा हक्क आहे, त्याने मागावा, परंतु तो आमच्यातच पाहिजे हा जो काही आग्रह आहे तो आम्ही कधीच खपवून घेणार नाही, पचवून घेणार नाही. आणि त्यांना मागायचं असेल तर अनेक प्रकारे अभ्यास झालेत.
बर
माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला काहीतरी एकोणऐंशीला एकोणऐंशीला सुद्धा अभ्यास गट नेमून आणि केंद्राला शिफारस केली होती, तिथं सुद्धा ते रिजेक्ट झालंय.
बर
आणि पन्नास सालापासून हे वर्गीकरण ठरलंय. आता या गोष्टीला बहात्तर वर्ष होतात. बहात्तर वर्षात कधी वाटलं नाही का आम्ही आदिवासी आहोत.
बर
आता जो उठतो तो गरीब आहे म्हणजे आदिवासी आहे. प्रत्येक गरिबांनी उठायचं ना आदिवासी म्हणायचं, आम्ही गरीबाला आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण ते कुठं द्यायचं ते सरकारनं कोर्टानं ठरवावं किंवा सुप्रीम कोर्टात ठरवावं, त्याच्यापेक्षा आमचं वेगळं विरोध काही नाहीये.
एवढं सगळं स्पष्ट असतानाही प्रत्येक पक्षाचा नेता मात्र प्रत्येकाला खुश होईल अशा पद्धतीचं आश्वासन देतो.
नाही, आता तो ज्याचा त्याचा पक्षप्रमुखांचा प्रश्न आहे. आम्ही मी काय पक्षप्रमुख नाही, मी एक समाजातला एक घटक आहे.
बर हा
समाजाच्या त्या शिक्क्यावर मी तिथवर गेलोय, म्हणून मी समाज जिकडं समाज तिकडं मी.
बर म्हणजे पक्षाची भूमिका, कारण काय की म्हणजे तुमचा पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष, त्यांनी धनगरांना तिथे बारामतीमध्ये आरक्षण आश्वासन दिलेलं होतं.
पक्षाची भूमिका काही असू द्या, पहिला समाज. कोणी आश्वासन द्यायचं, कशासाठी द्यायचं, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आमचं म्हणणं आहे आमच्या समाजात कोणाचा अतिक्रमण नको, कोणाला द्यायचं तर कुठल्या भागातून द्यायचं ते द्यावं.
अं, भुजबळ असं भुजबळ असं म्हणतायत की अं, ज्याचे त्याचे म्हणजे हा जो सगळा प्रश्न आहे गावबंदी करतात हे गृह विभागाला विचारलं पाहिजे. अं, एकीकडे भुजबळला विरोधी पक्ष नेते पण सोडतात, ते त्यांच्या मागण्या मांडणीसाठी कोणी त्यांना पाठिंबा देत नाही, असं वाटतंय का त्या त्यांच्याच पक्षात ते एकटे पडलेत?
नाही, माझं मत असं आहे, आता ह्या पक्षीय जसं आता आपण आधी विचारलं, पक्ष पक्षाचं किंवा पक्षप्रमुखांचा असेल ना तो तो वेगळा मुद्दा आहे. भुजबळ साहेब त्यांच्या समाजासाठी ओबीसी साठी म्हणून जे काही लढतात तर त्यांचं जे काही म्हणणं असेल ते त्यांचे ते मांडतात.
एक दोन दोन.